नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीचे सध्या रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि सर्व गट या निवडणुकीच्या प्रचारासाठी वेगात उतरलेले आहेत. सध्या भाजपकडून मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या वेगवान घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अचानक आज बागल यांच्या बंगल्यावरती भेट दिली. ही या भेटीची एवढी गोपनीयता पाळण्यात आलेली होती की याची कोणालाही साधी खबर देखील लागलेली नव्हती. मात्र या बैठकीच्या निमित्ताने त्यांनी काही निवडक पदाधिकारी आणि काही निवडक नगरसेवक पदाचे उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधला. या संवादानंतर त्यांनी भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल, विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर आणि मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्याशी चर्चा साधली. बंद दाराआड ही चर्चा केली त्यांनी. या चर्चेमध्ये नेमकं काय झालं याचा तपशील देखील बाहेर समजलेला नाही. साधारणतः 20 ते 25 मिनिटं ही चर्चा सुरू होती. या चर्चेदरम्यान बाहेर भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे याशिवाय कन्हैयालाल देवी, प्राध्यापक रामदास झोळसर, त्यानंतर सूर्यकांत पाटील ही मंडळी बाहेर होती. मात्र आतमध्ये ह्यांच्यामध्ये काय जी चर्चा झाली हे कुणालाही समजू शकलेलं नाही. ही चर्चा सुरू असतानाच आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे, त्यानंतर मकाई सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष दिनेश भांडवलकर आणि सतीश नीळ, त्यानंतर वांगीचे डॉक्टर रोकडे हे देखील तिथं आले होते. मात्र हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी बाहेर होते. तिघांमध्येच ही चर्चा सुरू होती. नेमकी काय त्यांच्यामध्ये चर्चा झाली हे मात्र समजू शकलं नाही. मात्र जेव्हा ही चर्चा संपली आणि बाहेर आले त्यावेळेस हे तिघं हे बरोबरच बाहेर आले. एक दरवाजा उघडा होता आणि त्यातून हे तिघंही बाहेर आले. त्यानंतर मात्र पालकमंत्री गोरे यांनी सूर्यकांत पाटील असतील किंवा कन्हैयालाल देवी आणि झोळसर यांच्याशी चालत चालत चर्चा केली. त्यानंतर त्यांच्याशी माध्यमांनी देखील संवाद साधला. मात्र त्यांनी ह्या भेटीबाबत नेमकं काय झालं, त्यांनी सरळ सांगितलं की ही निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या निमित्ताने चर्चा करण्यासाठी आम्ही आलेलो होतो.
ही बोलत असताना त्यांनी भाजपचे जे इथं निरीक्षक आहेत या निवडणुकीवर ते अतिशय बारकाईने लक्ष ठेवत आहेत, ते म्हणजे शशी कल्याणी यांच्याशी देखील त्यांनी कानगोष्ट केली, त्यांच्या देखील कानात ते काहीतरी बोलले. हे सर्व घडत असताना याबाबत माध्यम प्रतिनिधींनी भाजप नेत्या रश्मीदिदी बागल यांना देखील विचारलं की ही नेमकी बैठक कशा संदर्भात होती. त्यांनी बाकी ही निवडणूक आम्ही विकासावर लढू, त्यानंतर नेहमीप्रमाणे त्यांनी उत्तर दिलं. मात्र या बैठकीत आतमध्ये चर्चा काय झाली हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. त्या मिश्किलपणे म्हणाल्या की आतमध्ये जे झालं ते बाहेर सांगण्याची आवश्यकता नाही. अतिशय मिश्किलपणे त्यांनी हे विधान केलं. मात्र या बैठकीच्या पार्श्वभूमीवरती नेमकं भाजपमध्ये काहीतरी ठरलेलं आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. आणि दुसरी यात आणखी एक जी गोष्ट आहे ती म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सुभाष चौकात उद्या म्हणजे शुक्रवारी सभा होत आहे आणि ह्या सभेची देखील तयारी या निमित्ताने करण्यात आलेली आहे. आणि गोरे हे गेल्यानंतर आज सायंकाळी करमाळ्यात प्रभाग 3मध्ये भाजपची एक रॅली झाली. या रॅलीमध्ये विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर, यानंतर रश्मीदिदी बागल आणि दिग्विजय भैया बागल हे सर्व या रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं दिसलं. त्यानंतर आज सकाळी शिवसेनेची देखील एक रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे सहभागी झाले होते. भाजपचा असेल किंवा शिवसेनेचा असेल प्रचार अतिशय वेगात सुरू आहे. आणि यात आणखी एक जी घडामोड होती ती म्हणजे सावंत गट करमाळा विकास आघाडीला सुधाकर काका लावंड यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. रोज सकाळ सर्व प्रभागांमध्ये प्रचार फेरी, त्यानंतर कॉर्नर बैठका अशा प्रचाराच्या यंत्रणा आता सध्या सक्रिय झालेली आहे. सावंत यांना चिन्ह देखील मिळालेलं आहे. छत्री हे काल चिन्ह मिळालं आणि सर्व प्रचार वेगात सुरू आहे असं चित्र आहे. मात्र अजूनही या निवडणुकीच्या निमित्ताने म्हणजे कोण कसा लीड घेईल हे मात्र अजूनही स्पष्ट समजत नाही. सतत चित्र बदलत आहे, याचा कसा परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र भाजपनं ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी रणनीती देखील आखली आहे. कशी रणनीती आखत आहेत ही याची अतिशय सूक्ष्मपणे नियोजन करून गोपनीयता पाळली जात आहे. यातून काय निकाल येणार हे पाहावं लागणार आहे.